नमस्कार, Republic Maharashtra मध्ये आपलं स्वागत. आपण नांदेड जिल्ह्यात मुखेड तालुका मुक्रामाबाद गावी आलेलो आहेत. मुक्रामाबाद गावी 17 ऑगस्ट मध्यरात्री ढगफुटी पाऊस झाला आणि त्या ठिकाणी इथं आपले शेतकरी बालाजी कंकरे साहेब यांचा उदरनिर्वाह आणि यांची पोटजीविका हे पूर्ण हे दूध उत्पादक आणि या शेतीवर आहे. तर यांचं खूप मोठं असं गुरे जनावरांचं शेड आहे. या ठिकाणी त्यांच्या 40 म्हशी आणि 15 गाई असा एवढा त्यांचा कौटुंबिक संसार होता. म्हशी आणि गाई, गुरं वासरं हे त्यांचे कौटुंबिक सगळं कुटुंब त्यांचं उदरनिर्वाह त्याच्यावर चालत होता. एक या ठिकाणी ढगफुटी झाली आणि एवढा असा प्रलय निर्माण झाला त्या ठिकाणी 40 म्हशी 15 गाई पूर्ण मरत पावल्या. पाण्याचा खूप मोठा डोंगर आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो. इथं या ठिकाणी नुकसान किती झालेलं आहे. नदी या ठिकाणी आज जवळपास हा प्रसंग होऊन एक 14 ते 15 दिवस होत आहेत. तर या ठिकाणी प्रशासनाची तात्काळ मदत काही भेटली का? आणि या ठिकाणी SDM असतील, तहसीलदार असतील, या तालुक्याचे आमदार, जिल्ह्याचे खासदार, पालकमंत्री किंवा काही मंत्री या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. सगळेजण येऊन गेल्यानंतर त्यांना भेटून त्यांना दिलासा देऊन गेल्यानंतर त्यांना कुठल्या मंत्र्यांनी, कुठले आमदार असतील, खासदार असतील किंवा प्रशासन असेल, कलेक्टर असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, तहसीलदार साहेब असतील, SDM साहेब यांनी तात्काळ कुठली यांना आता यांची उपजीविका चालण्यासाठी कुठली मदत केली का, हे आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. या ठिकाणी पूर्ण प्रशासन, मंत्री वगैरे आलेत, त्यांनी तुम्हाला कुठली तुमची नुकसान किती झाली आणि तुम्हाला तात्काळ काही त्यांनी मदत केली का?
नाही, आपले ह्या ठिकाणी गेल्या 7 वर्षापासून दूध उत्पादक शेतकरी आहे मी या भागातला. आमच्याकडे हरियाणाहून आणलेले 40 म्हशी आणि गुजरातहून आणलेल्या 15 गिरगाई होत्या. ज्या 17 ऑगस्टच्या मध्यरात्री जो पाऊस झाला त्यामध्ये आमचे सगळं उघड्यावर पडलो आम्ही आणि त्या पाण्यामध्ये प्रवाहामध्ये आमचं सगळं वाहून गेलं की जवळपास आमची 1.5 कोटी रुपयाची इथे इन्व्हेस्टमेंट केलेली होती आम्ही. आम्हाला आजपर्यंत या आतापर्यंत तर शासनाने कुठलं ठोस पाऊलही सांगितलं नाही किंवा कुठली मदत जाहीर केली नाही.
अंदाजे एका म्हशीची किंमत किती असेल?
1.5 लाख रुपयाची एक म्हैस होती.
एका म्हशीची किंमत 1.5 लाख रुपये असेल. आणि गाईची?
गायची 1,20,000 रुपये.
म्हणजे प्रशासनानं तुम्हाला तात्काळ मदत, म्हणजे आता तुम्हाला तुमची उपजीविका चालण्यासाठी तुमचा संसार वगैरे त्या गुरावर, तुमच्या दूध उत्पादकावरच होता, तर शासनाने आता तुम्हाला तुमचं आता तुम्ही चालू राहण्यासाठी तुम्ही काहीतरी छोटं त्याच्यामध्ये तुम्ही इथून बाहेर निघण्यासाठी तात्काळ मदत कुठलीच झाली नाही?
नाही, कुठलीच मदत झाली नाही.
या ठिकाणी दानवे साहेब आले होते.
दानवे साहेबांनी 1 लाख रुपये त्यांच्या वैयक्तिक ह्याच्यातून दिलेले आहे.
वैयक्तिक फंडातून दानवे साहेबांनी 1 लाख रुपयाची मदत केलेली आहे. आमदार साहेबांनी कुठली मदत?
नाही, फक्त आश्वासन देऊन गेले.
खासदार साहेबांनी?
काहीच नाही. आश्वासन दिले, पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं, आमदारांनी आश्वासन दिलं, खासदारांनी आश्वासन दिलं, बाकी काही मदत नाही.
तुम्हाला प्रशासनाने आता इथून पुढे पंचनामा झाल्यानंतर प्रोसिजर काय करायची?
नाही, आणखी आमच्यासोबत कोणी संपर्क केलेला नाही.
आज 15 दिवसामध्ये कुठलंच काही झालं नाही.
संपर्क.
म्हणजे तुम्हाला कुठले कोर्टाची काही फाईल असेल, काही डॉक्युमेंट असतील, कुठले कागद वगैरे असतील?
नाही, काहीच काहीच नाही. नाही, आतापर्यंत आमच्याकडे कोणी आलं नाही.
काही आलं नाही. या ठिकाणी सर्व नेते मंडळी असतील, मंत्री असतील, त्यांनी फक्त भेटी देऊन गेलेत आणि आपले दानवे साहेबांनी त्यांची वैयक्तिक 1 लाख रुपये यांची भेट त्यांना दिलेली आहे. पण आता असं सांगायचं की त्यांची ते 1 लाख रुपयांनी त्यांचं गाडा चालत नाही, तर आज त्यांची 1.5 ते 2 कोटी रुपयाची मालमत्ता आहे. पूर्ण शेड असेल, म्हशी असतील, गाई, पूर्ण चारा, त्यांचं तनोतन पूर्ण नुकसान झालेलं आहे. एक रुपयाचाही त्याच्यात त्यांचं कुठलं काही उरलेलं नाही. त्यांना प्रशासनाची तात्काळ कुठली मदत भेटली नाही. या ठिकाणी 2024च्या विधानसभेच्या वेळेस विधानसभा लढवलेत. या ठिकाणी राहुल भाऊ नावंदे आलेले आहेत. या बलाढ्य नेत्यांना, खूप ताकदीनं पैशावर इलेक्शन लढवणाऱ्या नेत्यांना त्यांनी टक्कर दिलेली आहे. आपले शेतकरी पुत्र राहुल भाऊ यांच्याशी आपण दोन शब्द बोलून घेऊ.
खरं तर बालाजी आप्पा आमचे एक सहकारी आहेत, एक मित्र आहेत. कुठले राजकीय नाही, पण आमचे कौटुंबिक फार दिवसांपासूनचे संबंध आहे. मला यांच्याकडे अगोदरच यायचं होतं, पण अनावधानाने आमच्या इथे आमचे आजोबा वारल्यामुळे फार उशीर मला यांच्याकडे येण्यात झाला. पण एक मित्र म्हटल्यापेक्षा एक शेतकरी म्हणून जेव्हा मी त्यांच्याकडे बघतोय, तर आजपर्यंत 15 दिवसामध्ये इथले लोकप्रतिनिधी जर तात्काळ आपल्या एका शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही, त्याला मदत मिळवून देऊ शकत नाही, तर किती निष्क्रिय हा लोकप्रतिनिधीचा असला पाहिजे याचं हे चांगलं एक उदाहरण आहे. इथे या ठिकाणी पालकमंत्री साहेब सुद्धा येऊन गेले, या ठिकाणी खासदार महोदय येऊन गेले, या ठिकाणी कलेक्टर, आपले SDM साहेब सर्व इकडे येऊन गेले. परंतु आज 15 दिवसामध्ये जर या शेतकऱ्याकडे कोणी बघायला तयार नाही, तर निदान कमीत कमी या शासनाने त्यांना आत्महत्या करण्याची परवानगी तरी द्यावी, ही माझी या शासनाकडे मागणी आहे. तुम्ही जर कोणाला वाचवू शकत नाही, कोणाचं घरदार तुम्ही जबाबदारी घेऊ शकत नाही, निदान त्या शेतकऱ्यांनी त्याचं कुटुंब घेऊन आत्महत्या करण्याची तरी परवानगी द्या. आज लाज वाटली पाहिजे, 1.5 कोटी रुपयांचं आज नुकसान झालं या ठिकाणी. आज 5 लाखाची सुद्धा एक साधी मदत आपण कोणाला सांगून, इथली अडचण अशी आहे की इथले आमदार असो, इथले खासदार असो, हे या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत हा विषयच जाऊ देत नाही. परंतु हा विषय जर महाराष्ट्रभर सर्व आपल्या बातम्यांच्या माध्यमातून गेलेलाच आहे, तरी माझी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना एक विनंती असणार आहे की तुम्ही या गोष्टीत लक्ष घातलं पाहिजे, तात्काळ यांना मदत केली पाहिजे. तसंच मी एकनाथ शिंदे साहेबांना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे. आमचे शेतकरी नेते माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या कानावर सुद्धा हा विषय घालणार आहे. परंतु एक दुःख या गोष्टीचं आहे की एखादा मरेपर्यंत जर तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नसाल, तर तुम्ही तुमच्या आमदारकीचा राजीनामा दिला पाहिजे आणि तुम्ही तुमच्या खासदारकीचा सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मध्ये जर तुम्ही भाजप, काँग्रेस, शिवसेना हे पक्ष जर आणत असाल, तर आपल्यासारखी नीच मानवजात कुठलीच नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. या मतानेच आपण एका शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, एवढंच आवाहन या ठिकाणी मी सरकारला करणार.
माझं नाव बालाजी शंकरप्पा खंकरे, राहणार मुक्रामाबाद, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड इथला असून मी गेल्या 7 वर्षापासून दूध उत्पादक शेतकरी आहे. 17 ऑगस्ट 2025 या दिवशी जे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्यामध्ये आमच्या या गोठ्यात बांधलेल्या 40 दुभत्या म्हशी, ज्या की हरियाणाहून आणल्या होत्या आम्ही, आणि 15 गिरगाई की ज्या आम्ही गुजरातून मागवल्या होत्या, त्याचे आमच्याकडे व्हिडिओ आहेत, त्याचे आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे, घेतलेले सगळे हे आहेत. तरी आजपर्यंत, आज दिनांक 31 ऑगस्टपर्यंत मला कुठलीच शासनाची मदत मिळालेली नाही किंवा मला असं ठोस आश्वासन देण्यात आलं नाही. जर ही मदत लवकरात लवकर जर नाही मिळाली तर मला सर्व कुटुंब घेऊन मुंबईच्या दिशेने जाऊन मला एकतर वर्षा बंगल्यासमोर किंवा आपल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या बंगल्यासमोर मला आत्मदहन करावे लागेल. या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी स्पष्ट सांगू शकतो.
या ठिकाणी त्यांना तात्काळ कुठलीही मदत भेटली नाही आणि या ठिकाणी त्यांची पूर्ण उपजीविका ह्याच्यावरच चालत होती. आज 15 दिवसापासून त्यांनी आपल्या एखाद्या कुटुंबावर, आपल्या घरी थोडासा एक जरी व्यक्ती मरत पावला तर आपण एक 10 दिवस 15 दिवस शोककळा करतो. आज त्यांचं पूर्ण त्यांच्या जे त्यांचं स्वप्न आणि त्यांनी मेहनत घेऊन पूर्ण घडवलेलं होतं ते पूर्ण त्यांचं सगळं नेस्तनाबूत झालेलं आहे. घडक या पाण्याच्या प्रलयामध्ये यांचं सगळं पूर्ण नुकसान झालेलं आहे. पण त्यांची उपजीविका चालवण्यासाठी त्यांना आता खूप त्रास आहे आणि पूर्ण त्यांचं जे पोट चालत होतं शेतकऱ्याचं ते फक्त दूध उत्पादनावर चालत होतं, ते पूर्ण बंद झालेलं आहे. त्यांना जर प्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असेल किंवा कलेक्टर असतील नांदेड जिल्ह्याचे, यांनी यांना तात्काळ कुठली मदत, यांना जर कुठली मदत जर नाही भेटली तर त्यांनी 4 ते 5 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या बंगल्यासमोर जाऊन सहकुटुंब घेऊन आत्मदहनाचा इशारा देत आहेत चॅनल मार्फत. तर या ठिकाणी खरंच प्रशासन आणि लोकप्रतिनिधी येऊन त्यांना तात्काळ मदत करून त्यांचं पुन्हा एकदा त्यांचं जे पूर्ण आता त्यांचं सगळं नाश झालेलं आहे, ह्याच्यानंतर पुढचं त्यांचं उपजीविका चालण्यासाठी डबल त्यांना काहीतरी त्यांचा स्रोत काही लावून देतील का, त्यांना एक चार म्हशी पुढचं परत त्यांचं काम जे झालेलं प्रशासन चालू करून देईल का, हे आपण बघू प्रशासनाकडे आता. Republic Maharashtra News, नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.